नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी RJ Nisha, radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष हे सत्र ऐकत असतो. या सत्रात आपण सामाजिक, कला, विज्ञान आणि क्रीडा अशा सर्व प्रकारच्या क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि त्यांच्या कामगिरीचा सर्वत्र ठसा उमटवला आहे, अशा सर्व थोर व्यक्तींची जीवनगाथा आपण व्यक्तीविशेष या सत्रात जाणून घेत असतो. चला तर मग जाणून घेऊया आज आपण एका अशाच थोर व्यक्तीची जीवनगाथा, ज्यांचे नाव आहे गोविंदभाई श्रॉफ. 24 जुलै 1911 साली गोविंदभाई श्रॉफ यांचा जन्म झाला. हे भारतीय स्वातंत्र्य सैनिक होते. हैदराबाद मुक्तिसंग्राम चळवळीत स्वामी रामानंद तीर्थ यांचे ते एक प्रमुख समर्थक म्हणून गणले जात. स्वातंत्र्य लढ्याबरोबरच त्यांनी मराठवाड्यातील व आंध्रातील शिक्षण क्षेत्रातही मोलाची कामगिरी बजावली आहे. ब्रिटिशांकित हिंदुस्थानातील हैदराबाद संस्थानातील जनतेच्या मुक्ती लढ्याचे एक नेते व स्वामी रामानंद तीर्थ यांचे निकटचे सहकारी. त्यांचा जन्म कर्नाटक राज्यातील विजापूर येथे झाला. औरंगाबाद येथे शासकीय प्रशालेत शिकत असताना गणेशोत्सवात पुढाकार घेतल्यामुळे हेडमास्तरांनी केलेल्या शिक्षेच्या निषेधार्थ ते औरंगाबाद सोडून पुढील शिक्षणासाठी हैदराबादच्या चादरघाट हायस्कूलमध्ये आले. मॅट्रिकच्या परीक्षेत संस्थानात सर्वप्रथम मद्रास विद्यापीठाची इंटरमिजिएटची परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर स्वातंत्र्य चळवळीत भाग घेण्यासाठी शिक्षण स्थगित केले, परंतु चळवळ थांबल्यामुळे शिक्षण पुन्हा सुरू झाले. कार्ल मार्क्सच्या विचारांचे अभ्यास मंडळात अध्ययन, कोलकाता येथील सिटी कॉलेजमधून गणित विषय घेऊन BSc honours, पुण्याच्या फर्ग्युसन महाविद्यालयातून 1935मध्ये त्यांना गोखले स्कॉलर म्हणून गौरविण्यात आले. गणित विषय घेऊन ते MSc झाले आणि नंतर 1936मध्ये त्यांनी LLB पदवी घेऊन काही काळ औरंगाबादच्या शासकीय विद्यालयात अध्यापन केले.
याच सुमारास त्यांचा विवाह मुरादाबादच्या मेहता घराण्यातील सत्यवती उर्फ सत्याबेन या सुविदय मुलीशी झाला. 1937 साली त्यांना डॉ. अजित, डॉ. संजीव व राजीव हे तीन मुलगे असून डॉ. उषा सूर्या या त्यांच्या स्नुषा होत. हैदराबादच्या राज्याचे त्रिभाजन करून भाषिक राज्ये निर्माण करावीत यासाठी त्यांनी प्रयत्न केले. मराठवाड्याच्या विकास प्रश्नांसाठी त्यांनी विविध आंदोलने केली. शिक्षण आणि खादी या दोन क्षेत्रात त्यांनी महत्त्वाचे कार्य केले. श्री सरस्वती शिक्षण संस्था, औरंगाबाद, स्वामी रामानंद तीर्थांनी स्थापिलेल्या नांदेड एज्युकेशन सोसायटी आणि योगेश्वरी शिक्षण संस्था, अंबेजोगाई इत्यादी शिक्षण संस्थांचे ते एक मार्गदर्शक व पदाधिकारी होते. मराठवाडा खादी ग्रामोद्योग समितीचे संस्थापक तसेच संयुक्त महाराष्ट्र समितीचे ते एक महत्त्वाचे नेते होते. मराठवाड्यासाठी राज्यघटनेतील तरतुदींनुसार वैधानिक विकास मंडळ स्थापन करण्याचा आग्रह त्यांनी धरला व त्यात यश संपादन केले. मराठवाडा विद्यापीठाच्या स्थापनेसाठी, औरंगाबाद येथे मुंबई उच्च न्यायालयाचे एक न्यायपीठ स्थापन करण्यासाठी आणि औरंगाबाद रेल्वेच्या ब्रॉडगेजवर आणण्यासाठी त्यांनी महत्त्वाचे प्रयत्न केले. त्यांना PadmaVibhushan पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. श्रॉफ यांचे वृद्धापकाळाने औरंगाबाद येथे निधन झाले. श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे संस्थापक PadmaVibhushan गोविंदभाईश्रॉफ एक कर्मयोगी, एक निरलस कार्यकर्ता, एक दीपस्तंभ, गांधी मूल्यांना जपणारे मार्क्सवादी विचारवंत, झुंजार कार्यकर्ते, एक महान व्यक्ती, ध्येयवादी आदर्श नेतृत्व, मराठवाड्याचा विश्वस्त संपादक, सर्वांचे स्फूर्तिस्थान, एक कलारसिक, एक आदरणीय नेता, एक निस्पृह लोकनेता, विचारांचे शिरोमणी. क्षणभर मनात विचार येतो, भाई नसते तर? गोविंदभाईंनी जीवनाच्या अखेरपर्यंत समाजसेवा केली. सामाजिक कार्यात स्वतःला वाहून घेतले. भाईंनी आपल्या समग्र जीवनामध्ये सेवा हेच माध्यम मानले आणि त्यांनी सामान्य जनतेच्या प्रश्नांवर सर्वंकष लढाईसाठी जनआंदोलने उभारली व ती यशस्वी करून दाखवली. त्यामागे त्यांचा स्वतःचा असा कुठलाही स्वार्थ वा हितसंबंध नसत. त्यामागे एक व्यापक लोकहिताची भावना दडलेली असे. त्यामुळे कृषी विद्यापीठ, रेल्वे रुंदीकरण अथवा वैधानिक विकास मंडळाची मागणी त्यांनी लावून धरली. त्यामागे त्यांचा मराठवाडा प्रदेशाचा हिताचा व कल्याणाचा विचार हा अधिक होता. लोकहिताची जपणूक करणारे निर्मोही नेतृत्व असेच त्यांचे वर्णन करता येईल. आपल्या अंगीकृत कार्यामध्ये साफल्य मिळवण्यासाठी ते श्रद्धापूर्वक वाटचाल करीत असत. संस्था हे सेवेचे एक माध्यम आहे हा त्यांचा दृष्टिकोन होता. त्यांच्या सर्व कार्यास आधुनिक लोकशाही मूल्यांचा आणि समाजवादी दृष्टीचा आधार होता. संस्थांमार्फत शिक्षण आणि विकास यांच्या जोडीने जो एक महत्त्वाचा वारसा भाईंनी तरुण पिढीला दिला तो विचारांचा वारसा होता.
शिक्षण, समाजकारण, विज्ञान, तंत्रज्ञान यांच्या विकासाबरोबरच नैतिक मूल्ये, वैयक्तिक आचारतत्वे यांच्याबद्दल त्यांची धारणा भक्कम होती. लोकशाहीच्या यशासाठी नागरिकांनी फळाची आशा न धरता कार्य केले पाहिजे असा भाईंचा आग्रह होता. भाई हे एक पत्रकारही होते. त्यांनी मराठी भाषेत केलेले लेखन मराठवाडा पत्रात प्रकाशित झाले. संघर्षपर्व व विकासपर्व या दोन संग्रहात ते समाविष्ट करण्यात आले आहेत. त्यांनी फ्रीडम पत्राचे संपादन केले. आचार्य अत्रे यांच्या नवयुग प्रेसमध्ये हे पत्र छापले गेले. नारायणराव लोहारेकर हे या पत्राचे व्यवस्थापक होते. पत्रपंडित TV Parvate हे संपादक म्हणून कार्य करत. Keeping torch of freedom burning हा भाईंचा लेख खूप गाजला. आपले ऐतिहासिक कार्य पूर्ण करून डिसेंबर 1949मध्ये फ्रीडम थांबले. तर मित्रांनो, आज गोविंदभाईश्रॉफ यांचा जन्मदिन आहे. त्यानिमित्ताने आपण त्यांच्या जीवनकार्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली आहे व्यक्तीविशेष या सत्रात. मला खात्री आहे ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. तर याबद्दल तुम्हाला काही अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे असतील तर त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. तसेच तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपातही तुमचे फीडबॅक पाठवू शकता. आणि याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor FM आणि गुगल पॉडकास्ट यावर देखील आमचं व्यक्तीविशेष हे सत्र ऐकू शकता. मित्रांनो, यापुढेही हे सर्व कार्यक्रम असेच सुरू राहतील. तत्पूर्वी मी RJ निशा तुम्हा सर्वांची रजा घेते आणि लवकरच भेटू व्यक्तीविशेष या सत्रात आणि जाणून घेऊया अशाच एका थोर व्यक्तीची जीवनगाथा. धन्यवाद.